ओम शांती. आजची मुरली आहे 13/4/2025. रिवाईज तारीख आहे 31/2/2004. आज बाबा आपल्या मुलांना सांगतात, ही अव्यक्त मुरली आहे. बाबा म्हणतात, ह्या वर्षाच्या सुरुवातीला बेहद वैराग्य वृत्ती धारण करा, हीच मुक्तिधामच्या गेटची चावी आहे. आज बाबा नवीन वर्षामध्ये नवीन युगाचा रचयिता बाबा सर्व नवीन युगाची रचना करण्यासाठी नवीन वर्षामध्ये मिलन करण्यासाठी आलेले आहे. बाबा मुलांना विचारतात, मुलांनो, जसं नवीन वर्ष तुम्हाला डोळ्यासमोर दिसतं तसं तुम्हाला नवीन युग हे डोळ्यासमोर दिसतं का? बाबा तर सांगतात की एवढंच अंतर आहे जसं आज आणि उद्या. आज आपण जुन्या वर्षामध्ये आहोत आणि एक रात्र गेल्यानंतर उद्या नवीन वर्षामध्ये पदार्पण करणार आहोत. तर त्याच रीतीने त्याच पद्धतीने नवीन युग सुद्धा एवढंच जवळ दिसलं पाहिजे. बाबा सांगतात की आज आहे संगमयुग आणि उद्या येणार आहे सतयुग. सतयुग म्हणजे नवीन वर्ष, नवीन युग आणि नवीन राजधानी. ही इतकी तुमच्या डोळ्यासमोर जवळ दिसली पाहिजे की तुम्हाला त्या नवीन युगाचा साक्षात्कार झाला पाहिजे. बाबा पुढे सांगतात की जसं तुम्हाला नवीन युगाचा ड्रेस सुद्धा तुम्हाला डोळ्यासमोर दिसला पाहिजे. जसं सतयुगामध्ये प्रत्येक देवी देवतांचे ड्रेस हे चमकणारे असतील, त्या ठिकाणी शायनिंग असेल, तर बाबा सांगतात ते चमकणारे ड्रेस म्हणजे ह्या संगमयुगावर धारण केलेली पवित्रता, ह्या संगमयुगावर जी वैराग्य वृत्ती आहे त्या वैराग्य वृत्तीच्या त्यागाचं फळ, म्हणजे इतकं तुम्हाला जवळ तो आपला प्रारब्ध दिसला पाहिजे. पुढे बाबा मुलांना सांगतात की मुलांनो, वर्तमान वेळामध्ये जर बघितलं तर दुनियाची हालत जी आहे ते दिवसेंदिवस खराब होत चाललेली आहे.
आणि म्हणून बाबा सांगतात की ह्या दुनियाच्या हालतीला स्थिर करायचं असेल तर तुम्हाला तुमचे दोन स्वरूप हे नेहमी बुद्धीमध्ये ठेवायला हवे. एक आहे स्वप्रती रहमदिल कल्याण करण्याची भावना आणि दुसरी आहे प्रत्येक आत्म्यासाठी दात्याचे मुलं आपण दाता बनलं पाहिजे. आता ह्या दोन्ही गोष्टींचं बाबा खूप सविस्तर आणि विस्ताराने आपल्याला मिनिंग सांगतात की स्वप्रती रहमदिल आणि कल्याणाची भावना म्हणजे काय. तर आपला जो पुरुषार्थ करता करता आपल्याला जो ढिलापण येतं, कधी कधी आपल्याला मरगळ येते, आळस येतो, आपण नेहमी म्हणत असतो करू, जाऊ, होईल, ड्रामा करून घेईल, परंतु बाबा सांगतात की नाही, स्वतः स्वतःवरती रहमदिल होऊन वेळेच्या अगोदर आपल्या आत्म्याचं कल्याण कसं होईल, आपल्या आत्म्याची उन्नती कशी होईल याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे. आणि दुसरं बाबा सांगतात की तुम्ही दात्याची मुलं आहात तर तुम्ही नेहमी दाता संपन्न असलं पाहिजे. तुमच्या संपर्कामध्ये, तुमच्या आजूबाजूला, तुमच्या जवळ दिवसभर येणाऱ्या आत्म्यांना तुमच्याकडनं काही ना काही दिलं गेलं पाहिजे. कारण प्रत्येक आत्मा ईश्वराकडे काही ना काही मागत आहे. बाबा म्हणतात मला रोज अमृत बेलेपासून संध्याकाळपर्यंत आवाज येतात, हे भगवान आम्हाला थोडी शांती द्या, प्रेम द्या, आनंद द्या, सुख द्या. काही क्षणापुरते की होईना, परंतु त्यांची मनोकामना पूर्ण करण्यासाठी बाबा सांगतात तुम्ही माझे साथी मुलं आहात. कारण बाबांचे आपण सर्वजण उजव्या हाताचे उजवा हात आहोत, राईट हँड्स आहोत. आणि उजवा हात म्हटलं की बाबांची प्रत्येक गोष्ट प्रत्येक पावलामध्ये जेवढ्या पर्सेंटेजमध्ये करायला पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये ते करणं, याला म्हणतात माझा उजवा हात. म्हणजे बाबांच्या पावलावर पाऊल देऊन काम करणं किंवा बाबांच्या पावलावर पाऊल देऊन कर्तव्य पूर्ण करणं म्हणजे बाबांचा राईट हात बनणं आहे. मग आपल्याला बाबांच्या बरोबर मदतगार बनायचं असेल, बाबांचे आपल्याला साथी बनायचे असेल तर बाबा आपल्याला सांगतात की माझ्या मुलांना वर्तमान समयाला बघून तुम्हाला आता पूर्ण वैराग्य वृत्ती धारण करायची आहे. वैराग्य वृत्तीनेच तुमची भूमी तयार होणार आहे. म्हणजे बाबा सांगतात की तुम्हाला उद्या मुक्तिधामाचं गेट खोलायचं आहे आणि ती मुक्तिधामचं गेट खोलण्यासाठी पुढे येणाऱ्या परिस्थिती तुमची अवस्था डगमग करू शकतात.
पण तुम्हाला कोणत्याही परिस्थितीच्या वश होऊन तुमच्या अवस्थेला डगमग करता कामा नये, तर तुम्ही अचल, स्थिर आणि एकाग्र राहणं गरजेचं आहे. बाबा यासाठी सांगतात तुमच्याकडे काही गोष्टी तुम्ही धारण करा की बाबा करावनहार आहे आणि मी आत्मा फक्त करण्यासाठी निमित्त आहे. तर ह्या चार गोष्टी तुम्ही बुद्धीत ठेवा. निमित्त भाव, निर्माण भाव, निर्माण भाव आणि चौथी गोष्ट आहे बाबा सांगतात निर्वाण धाम. म्हणजे तुम्ही जर या ठिकाणी निमित्त बनून कार्य केलं तर काहीतरी निर्माण करू शकता आणि ते निर्माण करण्यासाठी विघ्न जरी आले, परिस्थिती जरी आल्या तरी बाबा सांगतात की तुमचा निर्माण चित्त होऊन तुम्ही काम करा. आणि जर तुम्ही हे काम निर्माण चित्त होऊन जर केलं तर निर्वाण धामामध्ये जाण्यासाठी तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. पुढे बाबा सांगतात की तुम्हाला जसं ब्रह्म बाबाने आपल्या सर्व मुलांना मुक्ती आणि जीवन मुक्तीचा दरवाजा खोलण्यासाठी आव्हान केलेलं आहे. बाबा सांगतात फक्त ब्रह्मा बाबाच नाही तर ॲडव्हान्स पार्टी पण तुमची वाट बघत आहे. तर बाबा मधून मधून श्री बाबांना पण विचारतात की बाबा साकार दुनियामधले मुलं तयार आहेत का? ॲडव्हान्स पार्टी बाबांना विचारते की बाबा माझे साकार मुलं तयार आहेत का आणि आम्ही कुठपर्यंत वतनमध्ये वाट बघायची आहे. म्हणजे बाबा, ब्रह्मा बाबा आणि ॲडव्हान्स पार्टी आपली संपूर्ण अवस्थेला पोचलेले आहे आणि आपल्या सर्वांची वाट बघत आहे. कारण आपल्या मुलांशिवाय ब्रह्मा बाबा देखील मुक्तिधामाचं गेट, दरवाजा खोलू शकत नाही. तर बाबा म्हणतात की त्या अवस्थेला पोहोचण्यासाठी तुम्हाला एक पुरुषार्थ करायचा आहे आणि तो पुरुषार्थ कोणता आहे तर तुम्ही स्वतः बिंदू बनायचा आहे, बिंदू बाबांची आठवण करायची आहे आणि झालेल्या गोष्टींना बिंदू लावायचा आहे. तीन बिंदू तुमच्या बुद्धीमध्ये ठेवायचे आहे. मी आत्मा बिंदू आहे, बाबा बिंदू आहे आणि ड्रामा बिंदू आहे. ह्या तिन्ही बिंदूंना तुम्ही समोर ठेवाल तर आत्मा बिंदू म्हणजे बिंदू स्वरूपाचं ओरिजिनल स्वरूप बुद्धीमध्ये राहील. बाबा बिंदू, कारण बाबा बिंदूमध्ये सर्व गुण सिंधूप्रमाणे सामावलेले आहे आणि ड्रामा बिंदू जे काल झालेलं आहे त्याला तुम्ही परत परत रिपीट न करता त्याला तुम्ही बिंदू लावला तर कालचा भूतकाळ तुम्ही सहजपणे विसरू शकता. आणि वर्तमान वेळ, वर्तमान पुरुषार्थ हाच भविष्याचा पाया आहे किंवा भविष्याचा आधार आहे. म्हणून तुम्ही भूतकाळाला न आठवता तुम्ही वर्तमान काळाकडे बघा. वर्तमान काळामध्ये छान पुरुषार्थ करा, तरच तुमचं भविष्य हे चांगलं बनू शकतं. पुढे बाबा सांगतात की तुम्हाला एकाग्रता धारण करायची असेल तर तुमच्या विचारांमध्ये एकता आणि एकरूप असणं गरजेचं आहे. विचारांमधली जेवढी एकाग्रता असेल आणि वातावरणामधली एवढी एकांत तुम्ही धारण करू शकत असाल तरच तुमच्या प्रत्येक विचाराची सिद्धी तुम्हाला मिळू शकते. असं म्हणतात, संकल्पाची सिद्धी मिळवण्यासाठी एकांतवासी व्हावं लागतं. बाबा एकांतवासी या शब्दाला म्हणत नाही की घर दार सोडून तुम्ही जंगलामध्ये जा, पण बाबा एकांतवासी या गोष्टीसाठी म्हणतात की कर्म करत असताना मधून मधून तुम्ही कर्म, कर्माची दुनिया, कर्माचे संबंध, कर्माचं स्थान सोडून एकांतवासी म्हणजे परमधाम निवासी बना. याला बाबा म्हणतात एकांतवासी. पुढे बाबा सांगतात की एकदा चूक झाली आणि ती चूक जर तुम्हाला सुधरवायची असेल, परिवर्तन करायचे असेल, तर ती चूक झाली फक्त एवढं चेकिंग न करता ती चूक परत होणार नाही याच्यासाठी तुम्ही स्वतःवरती स्वतःचं ध्यान, अटेन्शन खेचलं पाहिजे. मम्मा नेहमी ह्या गोष्टीवर अलर्ट राहायच्या की एकदा झालेली चूक दुसऱ्यांदा होऊ नये याच्यासाठी जशी मम्मा एक गाठ बांधून ठेवायच्या, तसं आज बाबा सांगतात की तुमच्या मनामध्ये सुद्धा अशी एक गाठ बांधा की माझ्याकडनं एकदा झालेली चूक ती परत कधीही होणार नाही. ओम शांती.